राज्यामध्ये लोकांच्या प्रश्नाला महत्त्व देण्यापेक्षा इतर गोष्टींनाच त्या ठिकाणी महत्त्व दिला जातोय. भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली जे महाराष्ट्राचं सरकार आहे त्यांनी कालच घोषणा केली की आम्ही असणारा लाडकी बहिणीची जी योजना आहे ती कायमस्वरूपी करणार आहोत. माझं शासनाला म्हणणं आहे की 1,500मध्ये घर चालतं का हे पहिल्यांदा सांगा. तुम्ही लोकांना सक्षम करताय की लोकांना अवलंबित करताय हा त्याच्यातला प्रश्न आहे. नोकऱ्या देण्याच्या ऐवजी आपण लोकांना गुलाम करताय अशी परिस्थिती आहे. मतदारांनी याची नोंद घ्यावी आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याचा असणारं उत्तर देण्यात यावं. महाराष्ट्रभर मी जे दौरे करतोय त्यामध्ये ओबीसींकडून एक प्रश्न मोठ्या प्रमाणात विचारला जातोय आणि तो म्हणजे की राष्ट्रवादी पक्ष म्हणजे दोन्ही, त्याच्यानंतर भारतीय जनता पक्ष, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे यांचं शिवसेना, दोन्ही उद्धव शिवसेना हे अजून ओबीसींच्या प्रश्नावरती किंवा जरांगे पाटील यांनी मांडलेल्या प्रश्नावरती का बोलत नाही? आणि हा फार मोठा रोष ओबीसींमध्ये पसरत चाललेला आहे. तिसरा महत्त्वाचा की यावेळेस SC ST या दोन समूहातल्या मतदाराने मोठ्या प्रमाणात काँग्रेस पक्षाला मतदान दिलं आणि त्याच्याचबरोबर ST SCमधल्या प्राध्यापक, डॉक्टर, इंजिनियर आणि इतर NGOच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसचा प्रचार केला आणि काँग्रेसला मतदान करण्यास सांगितलं. SC STतला सामान्य कार्यकर्ता जो आहे तो आता या लोकांना जाब विचारायला लागलेला आहे की सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय नुसता वर्गीकरणाच्या संदर्भात असता तर वेगळा भाग आहे, पण वर्गीकरणाबरोबरच क्रीमी लेअर हा मुद्दा त्यांनी आणलेला आहे आणि या क्रीमी लेअरच्या माध्यमातून अनेक मोठ्या प्रमाणात असंतोष पसरलेला आहे आणि काही ठिकाणी जे तंत्र जरांगे पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी वापरलं, राष्ट्रवादी असेल, इतर पक्ष असतील, या सगळ्या नेत्यांना डायरेक्ट तुमचा आम्हाला पाठिंबा आहे की नाही हे तोंडावरती जे विचारण्याची हिंमत दाखवली आणि दादही त्या ठिकाणी दिली, तीच परिस्थिती आता लोकसभेमध्ये ज्यांनी काँग्रेसच्या बाजूने प्रचार केला त्यांची होण्याची शक्यता मला अधिक दिसते. एकंदरीत महाराष्ट्रातलं मी असं म्हणेन की स्फोटक वातावरण वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी होते, वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी असणारं होतंय आणि पूर्णपणे महाराष्ट्र शासन हे त्याला कंट्रोल करण्यामध्ये फेल झाले अशी असणारी परिस्थिती आहे, नाकामी झाली अशी परिस्थिती आहे.
महिलांच्या संदर्भात किंवा लहान मुलींच्या संदर्भात जो काय वाढता अत्याचार आपण असणारा पाहतो आहोत, याची पूर्ण जबाबदारी RSS आणि भारतीय जनता पक्षाची आहे. जे हिंसेची भाषा, द्वेषेची भाषा आणि त्याच्याच बरोबर बघून घेण्याची भाषा यातून समाजाचं क्रिमिनलायझेशन होते. वेगवेगळ्या ठिकाणी सायको निर्माण होतात आहेत अशी परिस्थिती आहे. आणि हे जे सगळे सायको आहेत हे आता लहान मुली आहेत हेही बघत नाहीत, त्यांचं वय त्या ठिकाणी बघत नाहीत आणि अत्याचार करतात आहेत. हे जे क्रिमिनलायझेशन समाजाचं झालेलं आहे आणि केलेलं आहे त्याचा हा परिणाम आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. तेव्हा हिंसाचार समाजामध्ये पसरवण्यापेक्षा जे लाल बहादूर शास्त्रीचं धोरण होतं, हम दो और हमारे दो, याचा पुरस्कार का करत नाहीत? तर वातावरण बिघडवण्यासाठी, खराब करण्यासाठी अमुक एका समाजाची एवढी मोठी पॉप्युलेशन अमुक तारखेला होईल असं जे सायकोपॅन्ट ज्याला आपण म्हणतो सोसायटी निर्माण करण्याचं चाललेलं आहे, त्याला आता लोकांनीच आळा घातला पाहिजे आणि यांच्या हातातली सत्ता जी आहे ती काढली पाहिजे.
तरच रिव्हर्स क्रिमिनलायझेशनचं रिव्हर्स ही सुरुवात होऊ शकते. आणि हे जे लहान मुला मुलींवरचा जे अत्याचार आहे ते सायकोफॅट निर्माण करण्याची प्रक्रिया, कारखाना थांबला तर हे अत्याचारसुद्धा त्या ठिकाणी थांबू शकतात. आपण आता विचार,
साहेब, आज महायुती आणि महाविकास आघाडी यांनी आंदोलन केले. महायुती भाजपने आणि यांनी महाविकास आघाडीने आंदोलन केले एकमेकाच्या विरोधामध्ये. कसं पाहता आपण याच्याकडे?
कपडेफाड कार्यक्रम सुरुवात होईल. यांच्या सत्तेमध्ये येणं हे लोकांच्या उपयोगासाठी नाही तर महाराष्ट्राची तिजोरी लुटण्यासाठी आहे, एवढंच आहे. भारतीय जनता पक्षाने स्वतःचा असणारा गेल्या 10 वर्षाचं ऑडिट काय झालं त्याचा रिपोर्टही बाहेर नाही आहे ऑडिटर जनरलचा, किंवा प्रेस असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, सेंट्रल ऑडिटर जनरलचा जो नितीन गडकरींच्या खात्याच्या संदर्भातला जो रिपोर्ट आला त्याचीही चर्चा कुठे नाही आहे. म्हणजे दुर्दैवाने असं म्हणावं लागेल की जात व्यवस्था पुन्हा इथं खाण्यामध्ये आली. मनमोहन सिंग शीख होते म्हणून त्यांच्या काळातली सगळी करप्शनची चर्चा बाहेर आली, पण गडकरी एका विशेष क्लासचे असल्यामुळे त्यांची चर्चा कोणीच करायला तयार नाही आहे. धर्म आणि जात हा पुन्हा दिसायला लागलाय.
बाळासाहेब, विरोधी पक्षांना आंदोलन करण्याचा अधिकार असतो, परंतु विरोधी पक्ष आता सरकारच्या विरोधात आज राज्यभर आंदोलन करतायत आणि मग त्याच्या विरोधात सत्ताधारी पक्ष भाजप आंदोलन करते, हे योग्य वाटतं का? सत्ताधारी पक्षांना त्यांच्या विरोधात आंदोलन करणं असा पायंडा नाही.
ते सत्ताधारी पक्ष स्वतःच्याच विरोधात आंदोलन करतोय, कारण का सत्ता तुमचीच आहे. दाखवण्यासाठी आम्ही विरोधी पक्षाच्या विरोधात करतोय, खऱ्या अर्थाने तुम्हीच त्यांच्या ह्याच्यामध्ये करताय. आणि हे जरी जात असलं तरी सांगलीमध्ये देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार एका व्यासपीठावरती आहेत.
दुसरा एक प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा पडल्याच्या प्रकरणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही माफी मागितली, त्यानंतरही जे काही विरोधी पक्षाकडून आंदोलन होत आहे हे राजकारण होत आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गृहमंत्र्यांनी अजून माफी मागितलेली नाही. आणि माझं सरळ म्हणणं असं आहे की तो पडला की पाडला याची चौकशी झाली पाहिजे. म्हणजे मी नुसते मातीवरती रचलेल्या पुतळ्यांचे, म्हणजे तो शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असेल, महात्मा फुले असतील, बाबासाहेब असतील, यांची उद्घाटनं केलेली आहेत ना, पण ते कधीच पडले नाहीत. ते तर उलट मातीचे होते, प्लॅस्टिकचे होते, त्याच्यानंतर आपलं प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे होते. 45 किलोमीटर हवा आली ना तरी ते पडले नाहीत ना. आणि हा धातूचा पडला, म्हणून माझं म्हणणं आहे पडला की पाडला.
साहेब, केंद्र सरकार जातीय जनगणना करणार आहे, त्याची चाचपणी सुरू आहे अशी माहिती समोर येते.
इलेक्शनच्या तोंडावरती केलेलं असणारं हे विधान आहे. कोर्ट ह्याचे पंतप्रधानाने आणि त्यांच्या सरकारने खोटं बोलू नये एवढं आव्हान त्यांना असणारं करतो. तुम्ही पंतप्रधान आहात, पंतप्रधानाच्या खुर्चीला आणि त्यांच्या कॅबिनेटला अशी बातमी देणं शोभत नाही. सुप्रीम कोर्टामध्ये तुम्ही ॲफिडेविट दिलेलं आहे की आम्ही असणाऱ्या जातीय जनगणना करू शकत नाही. म्हणजे कोर्टाला दिलेलं ते मान्य करायचं की तुम्ही आज जे म्हणताय ते मान्य करायचं. तेव्हा हे पूर्णपणे सरकार खोटारडं सरकार आहे, फसवणारं सरकार आहे, थुका लावणारं सरकार आहे, एवढंच फक्त मी त्या ठिकाणी म्हणेन.
येणाऱ्या विधानसभेत वंचित बहुजन आघाडी किती जागा लढवणार आहे? ती युतीमध्ये राहणार आहे की वेगळा काही विचार वगैरे काही केलेला आहे आपण?
हे आम्ही असणारं आत्ता जे आहे ते जिल्ह्या जिल्ह्यामधल्या OBC बरोबर त्या त्या जिल्ह्याच्या इलेक्शन समन्वय समिती आम्ही स्थापन केलेल्या आहेत आणि त्या समिती आणि जिल्ह्यातल्या त्या समितीमार्फत आम्ही त्या त्या जिल्ह्यातले इलेक्शन लढणार आहोत. राहिला दुसरा भाग, इथे असणारा राजू शेट्टीची आणि माझी आम्ही भेट झाली तेव्हा राजू शेट्टींकडे मी असणारा मांडलं होतं की विभागीय समझोते झाले तर ते अधिक टिकाऊ होतील आणि त्याच्यामध्ये एकत्रपणा येईल अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा राजू शेट्टी कसं रिस्पॉन्ड करतात त्याच्याकडे आम्ही असताना पाहणार आहोत. दुसरं जे आहे ते देशभरातले जेवढे आदिवासी आहेत, मग ते गडचिरोलीपासून ते असणारं कोकणापर्यंत म्हणजे ठाकरपर्यंत अशा सगळ्यांना आम्ही असणारं एकत्र केलेलं आहे. 2 मीटिंगा झालेल्या आहेत. मुंबईमध्ये शेवटची मीटिंग होणार आहे आणि ह्या सगळ्या आदिवासी आहेत, आदिवासी समूहाने आपण आता यापुढं एकत्र लढलं पाहिजे. TP area आणि OTP area असा जो फरक करण्यात आलेला आहे तो आपण आता फरक करता कामा नये आणि पॉलिटिकली आपण एकत्र लढलं पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे.
ओबीसी नेत्यांना सोबत घेणार का? प्रकाश शेंडगे असतील किंवा इतर नेते, आदिवासी आणि इतर
मी असणारं जे म्हणालो की जिल्ह्यामधल्या ज्या OBC संघटना आहेत त्या जिल्ह्यामधल्या OBC संघटनेबरोबर बसून आम्ही असणारं त्या त्या जिल्ह्यातली इलेक्शन समन्वय समिती स्थापन करतो आहोत. काही बऱ्याच ठिकाणी झालेले आहेत आणि त्यांच्यामार्फत आम्ही इलेक्शन लढणार आहोत.
नांदेडमधून महाराष्ट्र राष्ट्र समिती म्हणून नवीन एक पक्ष तयार झाला आहे. जे BRSचे सगळे जे पदाधिकारी होते ते तिथे सामील झाले. त्यांनी त्यांचं म्हणणं होतं की तुमच्याशी त्यांची चर्चा सुरू आहे. शंकरअण्णा धोंडगेंनी
राजू शेट्टी असतात, माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे असतात आहे.
MRS स्थापन केली,
MRS
MRS चालू
DRS
Maharashtra Rashtra Samiti.
केलं त्यांनी, DRS चालू.
Maharashtra Rashtra Samiti
नाही,
भरोसा आहे का त्यांना, असं वाटतं का?
शंकरराव धोंडगे हे असणारे मी जसं म्हणालो की राजू शेट्टींबरोबर आले होते. त्या ह्याच्यामध्ये असणारं जे ठरलेलं मी आपल्याला सांगितलं की विभागीय चर्चा त्या ठिकाणी करा आणि त्या विभागीय चर्चेवरचा राजू शेट्टींचा अजून त्यांनी त्यांचं मत प्रदर्शित करायचं आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते वंचितच्या सगळ्या पश्चिम महाराष्ट्र वंचित बहुजन आघाडीची जी समिती आहे त्या समितीबरोबर ते बसणार आहेत आणि बसून त्यांचं काय फायनल होते त्याच्यावरती अवलंबून आहे. उरलेल्या ह्याच्यामध्ये जे आहे त्यांच्याबरोबरची अजून चर्चा काय आमची सुरुवात झालेली नाही. फक्त राजू शेट्टीबरोबरची असणारी चर्चा सुरुवात झालेली आहे.
साहेब, काल हदगावमध्ये
साहेब, एकीकडे पाहिलं तर सत्ताधारी आणि विरोधक पहिले भांडत होते, पण आता सत्ताधारी दोघेही एकमेकांना भांडत आहेत. तानाजी सावंत यांनी अजित पवार यांच्याबद्दल वक्तव्य केलेले आहे. त्याच्यानंतर हाके यांनी अजित पवार यांना घेतल्यामुळे आमचं वाटोळं झालंय. भविष्य वाटतंय का शिंदे सेना आणि राष्ट्रवादीला? आपला अनुभव काय सांगतोय?
काही सांगता येत नाही.
साहेब, काल हातगावमध्ये आश्रमशाळेतल्या एका मुलीवरती, तिसरीची मुलगी होती, तिच्या डोक्यात फोड वगैरे आले म्हणून तिच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. काल तिला ॲडमिट करण्यात आलं हातगावला, तिकडनं परत तिला नांदेडला रेफर केलं. डीपमध्ये तिच्या आळ्या झालेल्या आहेत,
हे आश्रमशाळेत वारंवार असे प्रकार होतात.
पूर्ण डीपमध्ये. आश्रमशाळांमध्ये असे वारंवार प्रकार होत आहेत
काही दिवसापूर्वी सर एका मुलाचा मृत्यू पण झाला होता.
ते मी एवढंच म्हणेन त्या ठिकाणी की ह्या ज्या आश्रमशाळेमधला सिलेक्शन, माझं म्हणणं आहे सिलेक्शन प्रोसेस जी आहे ही पूर्णपणे चुकीची आहे.
आणि तो प्रकार दाबण्यात झाला.
आश्रमशाळेमधला तो नोकरीला येतो, तो तिथे शिकवण्यासाठी येत नाही. पूर्वी जेव्हा ह्या आश्रमशाळा चालत होत्या किंवा ज्या प्रायव्हेट आश्रम म्हणजे संस्थेनं आश्रमशाळा दिल्या जात होत्या, त्यावेळेस त्यांचा एक इंटरव्ह्यू होत असे आणि तो इंटरव्ह्यू होत असे की त्याचं क्वालिफिकेशन काय आहे हे नाही बघितलं जात असे, तर त्याची पास्ट हिस्ट्री बघितल्या जात असते की त्याची सामाजिक काय काय त्यांनी उपक्रम केलेले आहेत आणि त्याच्यानंतर मग त्याची असणारी अपॉइंटमेंट केलं जात होती की हा खऱ्या अर्थाने एक सेवक म्हणून यायला बघतोय, नोकरी एक पार्ट आहे त्याच्यातली, त्याची सेवावृत्ती ह्याला असणारं महत्त्व दिलं जात होतं. आत्ता असणारं नोकरीला महत्त्व दिलं जातं आहे आणि सेवावृत्तीला महत्त्व दिलं जात नाही. म्हणून असणारं अनेक आश्रमशाळा जे अशा अवस्थेमध्ये आलेल्या आहेत की ज्यांची अवस्थाच फार वाईट आहे, दुर्लक्षित आहे असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे. ऑडिट त्यांना म्हणा बाहेर काढा, एकही आश्रमशाळाचं ऑडिट पॉझिटिव्ह आहे अशी परिस्थिती नाही आहे.
म्हणजे त्यांना पोसण्याचं काम त्या संस्था चालकांना होतंय, काय कर?
राजकीय दृष्टिकोनातून पोसण्याचं काम होतं ही वस्तुस्थिती आहे.